मित्रांनो, obc प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे आणि obc प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर मित्रांनो बघा, शासनातर्फे महाज्योती अभियान महाराष्ट्र राज्यामध्ये राबविण्यात येणार आहे आणि या योजनेअंतर्गत महाज्योती अभियानाअंतर्गत विद्यार्थ्यांना जे दहावी पास विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मोफत टॅब आणि त्या टॅबसोबतच सहा जी बी प्रति दिवसासाठी इंटरनेट डाटा त्यांना मोफत पुरविण्यात येणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, योजनेचं स्वरूप असं आहे की जे विद्यार्थी दहावी पास झालेले आहेत असे आणि जे जेई नीट आणि M S C E T batch दोन हजार सव्वीससाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी पूर्व प्रशिक्षण राबविण्यात येणार आहे, त्यांना देण्यात येणार आहे आणि हे प्रशिक्षण ऑनलाईन असणार आहे. आणि याच ऑनलाईन प्रशिक्षणामध्ये भाग घेण्यासाठी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांना टॅब आणि सहा जी बी डेटा पुरविण्यात येणार आहे. तर योजनेच्या लाभासाठी पात्रता काय असणार आहे मित्रांनो पहा, विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विद्यार्थी इतर मागासवर्गीय विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा आणि नॉन क्रिमिलेयर उत्पन्न गटातील असावा अशी प्रमुख अट आहे. सन दोन हजार महत्त्वाची अट बघा विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार चोवीस मध्ये दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर प्रशिक्षणाचा लाभाकरिता पात्र असणार आहेत. ही महत्त्वाची अट यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा आणि या बाबतीची कागदपत्रेही त्यांना जोडणे आवश्यक आहे. विद्यार्थ्याची निवड ही दहावीच्या परीक्षेतील प्राप्त टक्केवारीनुसार होणार आहे. यामध्ये ग्रामीण आणि शहरी असा कोटा असणार आहे. तर मित्रांनो, दहावीमध्ये शहरी भागाकरिता सत्तर टक्के आणि ग्रामीण भागाकरिता सात टक्के किंवा यापेक्षा जास्त गुण असणे आवश्यक असणार आहे. आणि विद्यार्थी शहरी आहे किंवा ग्रामीण भागातील आहे हे ठरवण्यासाठी आधार कार्डवरील विद्यार्थ्यांच्या आधार कार्डवरील नमूद पत्त्यावरून ते ठरविण्यात येणार आहे. मित्रांनो, अर्ज करण्याकरिता आवश्यक कागदपत्रे पहा. आधार कार्ड, रहिवासी दाखला, जातीचे प्रमाणपत्र, वैध नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, दहावीची गुणपत्रिका, विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला, दिव्यांग असल्यास त्याचा दाखला आणि अनाथ असल्यास अनाथाचा सुद्धा दाखला जोडावा लागणार आहे. या अंतर्गत सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षण कशा पद्धतीनं असणार आहे या याची माहिती तुम्हाला समोरील तक्त्यामध्ये दिसत आहे. मित्रांनो, यामध्ये महिलांसाठी आणि दिव्यांगासाठी आणि अनाथासाठी अनुक्रमे तीस, चार आणि एक टक्के आरक्षण असणार आहे. तर अर्ज कसा करावा? तर मित्रांनो, महाज्योतीच्या W W W Mahajyoti dot O R G dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला नोटीस बोर्डमधील application for J E NEET M H T C E T batch दोन हजार सव्वीस ट्रेनिंग या टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी मोबाईल नंबर वर ओ टी पी घेऊन तुम्हाला यामध्ये समाविष्ट होता येईल, अर्ज करता येणार आहे. आणि अर्ज करण्याचा जो अंतिम दिनांक आहे, महत्त्वाची माहिती मित्रांनो, तो दहा जुलै दोन हजार चोवीस आहे. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारची अडचण आली तर आपणास संपर्क क्रमांक दिलेला आहे. स्क्रीनवरती दिसत असलेल्या संपर्क क्रमांकावर आपण कॉल करून अधिकची माहिती मिळवू शकता. तर या योजनेचा लाभ अधिकच्या अधिक लाभार्थ्यांनी घ्यावा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व OBC प्रवर्गातील लाभार्थ्यांपर्यंत शेअर करावा अशा प्रकारची आपणास विनंती करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे शासनाची महाज्योती अभियान या अंतर्गत नीटच्या आणि जेई च्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी टॅबचे वितरण होणार आहे. ही योजना आपणास कशी वाटली याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी आपले G R and tech education हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.